हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? काय चाललंय भावा बहिणींचं? तर आपण आता चहा करून पिणार आहे बघा भावा बहिणींना. एकच कप आपला, ज्याला आवडत नाही त्याला नाही म्हणा, नाही द्यायचा चहा, आपण आपला प्यायचा आहे. तर काय सांगायचंय भावा बहिणींनो तुम्हाला, आपण तर गप गप बसलेलो बाबा, इतकं पुन्हा त्याला टेन्शन आलं तो हाच्या बाहेरच. आवीनं मेहुण्याची बाजू घेतली म्हणून काय आवीची खबरच केली पूनमने. आता काय सांगायचंय भावा बहिणीनं, आणि कवा बाजू घेतली होती मेहुण्याची आणि कवा इडेव काढला होता आपल्याला माहीत बी नाही. कवा नकोच काढला होता चोरावाने आवीनं. आता मला माहीत असतं तर मी म्हणली असती नकोय बाबा त्या पुणेताला चिडवून देऊ, नाही तर लय तुझी खबर करल. तर भावा बहिणीनं इतकी पूनमने खबर केली का नाही आवीची. आवी गपच बसल्याला आवीच्या टकलाला कॅस सुद्धा ठेवलं नाही पूनमने. आपण तर काय नाही बोललो बाबा, आपण आपलं गप बसलं की म्हणलं ह्याने मेवण्याची बाजू घेऊन इडेव काढल्याला आपल्याला माहितीच नाही. आणि तिला दिली चिडवून. चिडवून दिल्यावर पुनीता लय चिडलेलं, लय टेन्शन आलं तिला. मग काय आवीच साधा पचका केलाय होय. मी तर नुसती गप ऐकत होती. आणि मी जर काय बोलली असती तर मग लय चिडले असते, म्हणून आपण कायच बोललो नाही, म्हणलं चलो त्या दोघाचं बहीण भाऊ. तर भावा बहिणींनो भरपूर तिनं पण त्रास काढलेला आहे, भरपूर त्रास घेतलेला आहे. मग तिला पण वाटतं की आता मला सुख असावं, हे असावं. आणि ही आवेनं जी खवळून दिली ते लय तिचं डोकं चिडलं. चांगलं आगे बॉन्ड चोळल्यावानीच केलं आवीनं. तर आवेची लय मजा केली तिनं. तर आपण बी नाही बाबा काय बोललो, आपण बोलून क कशाला उगाच आणि टेन्शन आल्यावर ते मला पण बोलले असते काय पण, मला पण काय बी म्हणले असते. म्हणून भावा बहिणींनो आपण नाही काय बोलत, चलो द्या म्हणलं ह्यांचं कसं चालायचं ते काय, आपण काहीच बोलायचं नाही. तर कसं आहे भावा बहिणींनो, त्या नवरा बायकोची भांडणं झाली ही झाली, तर नवरा बायकोची भांडणं किती असते ती, ते कधी बी गोड होते ती. पण आवेला आलं का नाही टेन्शन, आवे नुसता गप्पाल्याला आणि मला म्हणायचा बक्की बक्की बक्की, तो किती रागावले बक्की, तो मला कशी तरी म्या म्हणलंच मला लय बोलल लय असे करल. तर मग म्या म्हणलं तू कशाला खवळून दिलीस तिला, तुझी काय कारण होते म्हणलं खवळून द्यायची? म्हणलं तुला माहिती आहे ना तिचं डोकं कसं आहे ते, मग त्या डोक्याच्या नादाला तू कशाला लागलास? तर म्हणला नाही बाबा चुकी झाली माझी. तर म्हणलं बघ आता तुझ्या हिशोबाने बाबा तू. तर कसं आहे भावा बहिणीनं, योगिताचं दिल घट्ट आहे, घट्ट भेट नाही अजिबातच ती भेट नाही कशाला तर कधीच ती भेट नाही. कुठं बी एकटी गेली आता कामावनं तर सात वाजता जरा अंधारात पडतो हे तरी पण ती भेट नाही बरं का, ती एकटी येते. तर भावा बहिणीनं बरोबर आहे की तुम्ही म्हणता की योगिता पैसे किडनी ठेव, तर खरंच आहे भावा बहिणीनं, योगिता पैसे किडनी ठेवली ना मी तर माझी बी किडनी जरा हे होईल, दट्ट होईल दट्ट. तर मला आता तसंच करावं लागेल, योगिता पैसे ठेवावे लागेल, पण तिनं नीट सांभाळायला पाहिजे. माझी किडनी तिच्यापाशी मी देणार, पण तिनं भावा बहिणीनं तिनं नीट सांभाळायला पाहिजे आणि तिच्यासारखी दट्ट करून परत माझ्याकडे पाठवायला पाहिजे माझी किडनी, नाहीतर मग माझे व्हायची बेकार आहे. एका किडनी कसं जीवन जगायचं सांगा बरं. एक किडनी तर मी देणारच तिच्याकडं की दट्ट होस तोपर्यंत तिची कशी किडनी आणि दिल दट्ट आहे अगं तसं दे दट्ट होण्यासाठी तिच्याकडं मी माझं दिल आणि किडनी देणार आहे, पण योगिताने दट्ट करून परत माझे मला परत केलं पाहिजे, नाहीतर मग माझे व्हायचे बेकार आहे भावा बहिणींनो. आणि खरंच अहो योगिता भेटच नाही कशाला, दवाखान्याला भेट नाही, कशाला भेट नाही, कशाला म्हणजे कशाला ती भेट नाही. आणि मला म्हणते तुला बेकडे आहे या, बेकडे बाय बेकडे बाय बरं कुठंच जाऊ नाही असं. मी म्हणलं का नाही की बाय ह्या गाडीत नको बसाय, त्या गाडीत नको बसाय, तर मग मला म्हणते जा तुला कुठल्या गाडीत बसायचं आहे ते बसा जा, तुझ्या लाल परीत बस जा, आम्हाला करू दे प्रवास कसा तरी. तर कसं आहे भावा बहिणींनो, आता स्वतःच्या गाड्या झाल्या सगळ्यालाच म्हणल्यावर कोण नाही लाल परीची वाट बघत बघा, आपापल्या गाड्या प्रवास करतात. पण भावा बहिणीनं मला लाल परीशीवर मार्गच नाही, मला लाल परीतच भारी वाटतं आपलं, लाल परीत आपला कुठं बी प्रवास करायचा आहे. आता मला म्हणजे म्हणतात अगं तुला नेतो की आम्ही नीट नेतो की, तर मी म्हणते नको माझे मी जाते लाल परीत आपली. लाल परीत कसं आहे भावा बहिणीनं, आपलं आरामशीर बसायचं आणि जायचं आपलं, कुठं आपल्याला उतरायचं आहे तिथं उतरायचं.
ते असल्या बारक्या गाड्या ह्याच्यावर जाणं, वाऱ्या तोऱ्या डोळ्यात जातं ही होतं आणि ते वाऱ्याने तर भरपूर डोकं दुखतं आपलं. आणि गाडी काय कोण जोरात चालवतं, कोण दमाने चालवतं. आणि आपण म्हणलं का नाही दमाने चालवाला का, ते लगेच म्हणणार ए बेकडे ग बसलं लय भीतीच तू, भेहायचं नाही अजिबात, गप बसायचं आणि हाला बिलायचं नाही, गप गप नीट बसायचं. आता भावा बहिणीनं मी कशाला हलते व, नाही हल्लं हे तरी माझ्या आरोप घेत्यात, तू गाडी हलतीच, तू अशीच होती, तू तशीच होती. आता पूनमने बी मला चालवलं होतं बरं का <laughs> गाडी होती आपल्या. तर मला म्हणली दुईकड दोन पाय टाकून बस गाडी. तर मी म्हणलं नको बाय दुईकड दोन पाय टाकून, म्हणलं माझे एकच साईडला बसणार. तर ती म्हणायची की मला तुझं भीती वाटते बाया, मला गाडी चालवाय बी लक्ष लागाना. तर आता म्हणलं मी काय करते, माझे मी ब बसले की गपचूप तुझ्या पाठीमागं आणि तुला कशाचं. पण म्हणले नाही बाया तुला चक्कर येते आणि मला भीतीच वाटते या. मग बाया मी म्हणलं तुला तर लय भीती वाटत असली पूनम तर मग मी म्हणलं उतारते तुझ्या गाडीवरनं, बसते दुसऱ्या गाडीवर. मग भावा बहिणीनं ती पूनम बी बिहा लागली माझ्यासाठी की मला म्हणले तुला लय चक्कर येते बाया आहे ना तू बस म्हणले राजाच्या गाडीवर. मग भावा बहिणीनं मी उतारले पूनमच्या गाडीवरनं आणि बसले त्या राजूच्या गाडीवर आपली, आणि मग गेलो बघा. तर असं आहे. आता त्याच्या गाडीवर बसल्याच्या नंतर नाही भावा बहिणीनं मला काय वाटत, पण आता त्याच्या बी गाडीवर नको वाटतं बाया मला जायला. पहिलं काय वाटत नव्हतं त्याच्या गाडीवर बसाई कुठं बी, किती बी लांब लांब हे गेलं तरी काय वाटत नव्हतं. पण आता त्याच्या गाड्यावर बसाय सुद्धा मला भीती वाटते भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो आज काय जेवण बनवलं होतं, काय भाज्या बनवल्या होत्या. आज मी बनवलं होतं बघा हे शेंग, शेंग बनवली होती, शेंग आपली शेवग्याची शेंग बनवली होती आणि बाजरीच्या भाकरी, बाजरीच्याच भाकरी आवेदासला आवडत्यात म्हणून बाजरीच्याच भाकरी. तर भावा बहिणीनं काय केलं, आवेला काय म्हणलं बाबा तू खा बाजरीच्या भाकरी. मी आणली बाबा ज्वारी, राती ज्वारी आणली ज्वारी. जरा लिमगावातनं बाजार आणलेला कमी पडला ना, आणि ते पावसा पाण्यात आपलं नुसती तरकारी ही घेऊन आलतो भावा बहिणींनो. म्हणजे धान्य परत आपलं ते तसलं कडधान्य हे अजिबात आणलं नव्हतं, नुसतं आपलं भाजीपाला तरकारी हीच घेऊन आलतो आम्ही. मग परत राती इथं गेलो बाजारला दुकानला, मग काय ते साबणा आपलं काय काय लागतं तेवढं आम्ही म्हणला की आई आता मी उद्या आणि कामाला जाणार आहे आणि चल बाजार काय काय भरायचा आहे ते भर. तर भावा बहिणीनं तिथं बी दुकानवाला नव्हता.
जाऊन दोन तास बसलो रस्त्यावर. मग त्या दुकानवाल्याला म्हणलं, बाया तुम्हाला लय पैसे झालं काय म्हणलं, आम्ही तासभर दोन तास बसलो येऊन तरी तुमचं दुकान उघडलं नाही. आणि मग कवा भावा बहिणीनं पाक सातला दुकान उघडलं. मग भरला बाजार, ज्वारी घेतली, काय साखर साबण ही काय लागतं तेवढं घेतलं. का आपल्या जेवढं नव्हतं आणलं लिमगावनं तेवढं हिथं घेतलं. आणि मग आता तेव्हा का ज्वारी ही ठेवली म्या दळायला. तर जावं म्हणलं आता दळलंय का नाही बघून यावं आणि दळण आणावं. तर आता मला बी कंटाळा आला, तर बघू आवी गेला तर त्याला लावते आणि ये म्हणते दळण घेऊन तेवढं त्या भाभीपाशी ठेवलंय दळण तेवढं घेऊन ये असं सांगते त्याला. तर भावा बहिणींनो, तुम्ही संध्याकाळी काय काय भाज्या बनवणार आहे ही ते आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता मला विचार पडला की संध्याकाळी काय भाजी कोणची बनवू म्हणून, तर बनवू आता कोणची आवीला काय खाऊ वाटेल ते बनवायचं. तर घ्या भावा बहिणींनो आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.